साजूक तूप तर काय आपण घरच्या घरी सगळेच जण तयार करतो, पण बऱ्याचदा आपल्या साजूक तुपाला हे असं कणीदार रवाळ टेक्स्चर येत नाही. तर असं का बरं येत नसेल? हे असं रवाळ टेक्स्चर येण्यासाठी आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत. तुम्ही कुठल्याही पद्धतीने जरी साजूक तूप तयार केलं तरी सुद्धा त्याला हे असं कणीदार रवाळ टेक्स्चर येईल याची मात्र शंभर टक्के खात्री. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं, ही जी खाली बेरी किंवा हे जे भाग असतो तो खूप जास्त तयार होतो आणि तूप मात्र अगदी कमी तयार होतो. तर आज आपण साधारण पाऊण लिटर बघा माझं तूप तयार झाले तरी सुद्धा एवढी कमी ही बेरी तयार झालेली आहे आणि जे शिल्लक ताक राहतं त्याला मात्र बऱ्याचदा कडसर चव येते. तर असं का बरं होत असेल? तर जरा सुद्धा हे ताक कडवट होऊ नये याकरता सुद्धा आपण एक खास पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचं तूप अतिशय खमंग आणि वर्षभर टिकणारं तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साय कशी साठवायची ना ते पाहतोय. इथे साधारण मी एक लिटर फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेते आणि यामधलं काही दूध आहे ना मी थोडंसं वापरलं आहे, त्यामुळे ही कडेला लागलेली जी साय आहे ना ती सगळी अशी सुरीने खरवडून घ्यायची, म्हणजे अजिबात आपली साय वाया जात नाही. आता एखादं स्टीलचं किंवा काचेचं जे कुठलं तुमचं साय साठवण्याचं भांडं असेल ते घ्यायचं, शक्यतोवर स्टीलचं भांडं असेल तर उत्तम. आता ही सगळी साय ना अशी मी काढून घेतलेली आहे आणि झारा वापरला किंवा चमचा वापरायचा की जेणेकरून दूध जास्त यामध्ये येत नाही. आता ही साठवलेली साय त्यामध्ये काय करायचं, पहिल्याच दिवशी आहे ना एक चमचाभर फक्त आपल्याला दही घालून ठेवायचं आहे. सुरुवातीलाच आहे ना हे असं जर विरजण घातलं, याला विरजण घालणे म्हणतात. साईला जर असं तुम्ही सुरुवातीलाच विरजण लावलं ना तर मात्र आपलं जे ताक असतं ना ते ना कडसर तयार होत नाही. याकरता सुरुवातीला हे असं विरजण लावायचं, झाकून ठेवायचं. आता हे साधारण अर्धा ते एक तास मी असंच फ्रीज बाहेर ठेवणार आहे आणि मग त्यानंतर तुम्ही जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा आहे ना आपल्याला साय अशीच काढून घ्यायची आहे. मी शक्यतोवर झाराच वापरते की जेणेकरून झाऱ्याने काय होते, कडेची साय सुद्धा खरवडून घेता येते आणि बरोबरीने दूध सुद्धा जास्तीचं यामध्ये येत नाही. सगळी बघा ही दुसरी सुद्धा मी साय अशी घालून घेतलेली आहे आणि पहिली साय आणि दुसरी साय ही पुन्हा अशी चांगली मिसळून घ्यायची. प्रत्येक वेळी आपण काय करतो, साय नुसती त्याच्यावर घालत जातो घालत जातो, असं न करता प्रत्येक वेळी जेव्हा साय घालतो तेव्हा ही अशी मिसळून ठेवायची आणि मग झाकण ठेवून पुन्हा हे असंच मी बाहेर साधारण अर्धा पाऊण तास ठेवते आणि मग पुन्हा फ्रीजमध्ये ठेवत असे. हीच प्रक्रिया मी साधारण आठवडाभर केली. त्यानंतर आता बघा हा जो माझा साईचा डबा आहे तो पूर्णपणे भरलेला आहे. आता शेवटच्या दिवशी सुद्धा सकाळी मी तुम्हाला दाखवते, डब्याला थोडीशी जागा शिल्लक आहे, त्या जागेमध्ये आपण ही साय घालून घेऊया.
आता ही साय घातल्यानंतर पुन्हा तीच प्रक्रिया करायची आहे, सुरुवातीपासून जी आपण केली तीच, की पुन्हा साय साय घातली की हे खालचं वर वरचं खाली असं करून घ्यायचं. हे असं का करायचं, कारण जर आपण हे असं हलवलं नाही तर मात्र तयार होणारं जे ताक असतं ना ते कडसर लागतं आणि ते कडसर लागतं त्यामुळे नाही आपण त्याची कढी करू शकत की नाही ते पिऊ शकत असं होतं. त्यामुळे हे जर असं हलवत राहिलं तर तुमचं जे तयार होणारं ताक आहे ते खराब होणार नाही किंवा कडसर लागणार नाही. आता हे आपण असंच रूम टेम्परेचरला येईपर्यंत साधारण तास दोन तास ठेवून देऊया. साधारण बघा ही साय मी फ्रीजमधून काढून त्यामध्ये दोन तास अशीच फ्रीज बाहेर ठेवली होती आणि हलवून ठेवलं होतं वर खाली करून, की त्यामुळे आता काय होतं याचं लगेच लोणी तयार होईल. फार अगदी रूम टेम्परेचरला येईपर्यंत पण ठेवायचं नाही, थोडंसं यामध्ये थंडावा असायला हवा. आता जे तुम्ही पातेलं घ्याल ते पातेलं त्यामध्येच आपण तूप कढवणार आहोत. असं जाडसर तळाचं पातेलं घ्यायचं किंवा कढई तुमचं जे काही भांडं असेल ते, फक्त तळ ना जाड असावा म्हणजे तळाशी तूप करपत नाही. आता या भांड्यामध्येच काढून घ्यायचं. असं का करायचं, कारण मिक्सरमध्ये वगैरे केलं तर पुन्हा ती भांडी होतात, दुसऱ्या पातेल्यात लोणी काढत बसलो तर ते भांडं होतं. म्हणून ज्या पातेल्यात आपण कढवणार आहोत तूप त्याच पातेल्यामध्ये हे लोणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे सॉरी साय काढून घ्यायची आहे. आता हे असं चांगलं ना फेटून घ्यायचं. विस्कर वगैरे वापरलं तरीही चालेल, रवी असेल रवी वापरली तरीही चालेल, किंवा हे असं चमच्याने सुद्धा जरी फेटत राहिलं ना तर हळूहळू ना याला ना ताक सुटायला लागतं. बघा साईचं लोणी तयार होतंय आणि जे शिल्लक असतं ते थोडं थोडं हे असं ताक निघायला लागलेलं आहे. यामध्ये आता काय करायचं, हे असंच थोडा वेळ आपण आहे ना फेटत राहणार आहोत की जोपर्यंत याचा लोण्याचा छान असा गोळा तयार होत नाही. तर एक साधारण एक तीन चार मिनिटं हे असं फेटलं की लगेच याचा लोण्याचा गोळा तयार होतो आणि मग थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. आता बघा लोणी बऱ्यापैकी तयार झालं, त्यानंतर मी यामध्ये थंड पाणी घातले. फ्रीजमध्ये ना ज्या दिवशी आपण लोणी करणार असू त्या दिवशी थोडंसं फ्रीजमध्ये पाणी ठेवायचं. थंड पाणी घातल्यामुळे काय होतं, लोण्याचा छान असा घट्ट गोळा आपल्याला मिळतो. जर तुम्हाला हाताने हे असं जर फेटायचं नसेल तर तुम्ही हँड मिक्सी असते ना ती वापरा, विस्कर वापरा किंवा मग सरळ मिक्सरमध्ये मोठ्या भांड्यामध्ये जरी फिरवलं ना तरीही चालेल. आता बघा हे थंड पाणी घातल्यामुळे लोण्याचा गोळा अगदी मस्त असा आपला तयार झालेला आहे आणि कडेला जे ताक शिल्लक राहिलेलं आहे ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे काय असतं, लोणी आहे ना आपल्याला स्वच्छ एक चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, त्यामुळे सुरुवातीचं हे जे काही ताक आहे ना ते असं काढून घ्यायचं. आणि सुरुवातीलाच आपण साईला विरजण लावलं असल्यामुळे हे ताक सुद्धा ना चवीला खूप छान होतं. म्हणजे आपलं जे नेहमीचं ताक असं की नाही त्यापेक्षा सुद्धा हे ताक छान होतं, कारण हे साईचं ताक आहे, अगदी मस्त क्रीमी टेक्स्चर असलेलं हे ताक तयार झालेलं आहे.
आता काय करायचं, पुन्हा थंड पाणी घ्यायचं. प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, अगदी फ्रीज मधलं थंडगार पाणी वापरायचं आहे की ज्याच्यामुळे लोण्याचा ना असा घट्ट गोळा तयार होत जातो. आणि हे लोणी जेवढं आपण चांगलं धुवून घेतो, अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं की जेणेकरून आहे ना जी बेरी तयार होते ना ती सगळ्यात कमी तयार होते. जर तुम्ही व्यवस्थित हे धुतलं नाही लोणी तर मात्र जी तळाशी बेरी जमा होते की नाही ती खूप जास्त तयार होते. त्याच्यामुळे पाणी स्वच्छ निघेपर्यंत सात ते आठ वेळा जरी लोणी धुवून घेतलं तरीही चालेल. आता फक्त दोन वेळा जे मी लोणी धुतलं त्याचं पाणी मी त्या पातेल्यामध्ये काढून ठेवलं. आणि मग आता हे बाकीचं जे पाणी आहे ना ते तुम्ही झाडांना वगैरे घालू शकता. हे लोणी स्वच्छ निघेपर्यंत म्हणजे अगदी पाणी स्वच्छ होईपर्यंत तीन ते चार वेळा आणखीन मी हे लोणी असंच हलवून हलवून धुवून घेणार आहे. फक्त प्रत्येक वेळी थंड पाणी वापरा की जेणेकरून लोण्याचा ना मस्त असा घट्ट गोळा आपल्याला तयार मिळेल. आता हे पाणी सुद्धा मी बदलवते आणि अजून एक दोन वेळा स्वच्छ असं धुवून घेते. आता बघा अगदी मस्त घट्ट असा हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि पाणी सुद्धा स्वच्छ आहे. इथपर्यंत स्वच्छ धुवून घेतलं. आता मी तुम्हाला ना जेवढी साय होती तेवढंच आपलं लोणी तयार झालंय की नाही हे आपण पाहतोय. आणि आणखीन महत्वाची टीप म्हणजे हात ओलसर करून घेतला म्हणजे बघा हाताला लोणी जरा सुद्धा चिकटत नाही. आता जे भांड आपण साईसाठी वापरलं होतं की नाही तेच भांड मी लोण्यासाठी वापरते, म्हणजे आपल्याला बरोबर तेवढंच लोणी झालंय की नाही जाईल हे कळेल. बघा सगळं लोणी मी या पातेल्यामधलं काढून घेतलेलं आहे आणि जेवढी आपली साय होती तेवढंच बरोबर हे लोणी असं तयार झाले. अगदी घट्ट असं दाबून घ्यायचं म्हणजे जास्तीचं जे पाणी असेल की नाही लोण्यामधलं ते असं निघून येतं. हे आता सगळं पाणी असं निथळून काढून घ्यायचं आणि मग आपल्याला हे लोणी कडवून घ्यायचं आहे. आपली जेवढी साय होती तेवढंच लोणी हे आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही आता हे लोणी असंच जर ठेवायचं असेल तर फ्रीझरमध्ये ठेवू शकता किंवा लगेच कडवायला घेतलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मात्र ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी जर तुम्हाला लोणी कडवायचं असेल तर मात्र फ्रीझरमध्ये ठेवून द्या किंवा लगेच जरी केलं तरीही चालेल. आता हे मोठ्या आचेवर मी चांगलं असं गॅसवर ठेवलेलं आहे. सुरुवातीला अशी मोठी आच ठेवली तरीही चालेल. फक्त हे ना थोडंसं तळापासून अधूनमधून हलवून घ्यायचं. सगळं लोणी चांगलं असं वितळलं आहे. जशी जशी उष्णता लागते तस तसं वितळायला लागतं आणि मग ना हा असा फेस जमा होतो. आता काय करायचं, गॅस थोडासा मध्यम करायचा किंवा लहान करायचा. आणि लोणी कडवण्यासाठी आणखीन एक महत्वाची सूचना म्हणजे लोणी ना बऱ्याचदा हे असं फेस वर येतो आणि ओतू जातं, तर असं ओतू जाऊ नये म्हणून आहे ना मोठं भांडं कधीही घ्यावं. अगदी छोट्याशा भांड्यात कधी लोणी कडवायचं नाही, मोठं आणि जाड तळाचं घ्यायचं. आता तो वरचा जो फेस आहे ना तो हळूहळू बघा असं कमी झालेला आहे आणि हे लोणी उकळतंय. आता काय करायचं, अधेमध्ये हलवायचं आणि ना ही अशी पळी ठेवून द्यायची की जेणेकरून लोणी ओतू जात नाही. मध्ये मध्ये आपली दुसरी कामं होत असतात तोवर एका गॅसवर हे लोणी असंच आहे ना अधूनमधून हलवत राहायचं आणि तळापासून हलवायचं, म्हणजे तळाशी सुद्धा ना ती बेरी जमा होते ती चिकटून राहत नाही आणि पातेलं आपलं खराब होत नाही.
अधूनमधून अधूनमधून मी हलवत येत जात होते आणि बाकीचं दुसरं काम स्वयंपाकाचं बाजूला करत होते. आता बघा हे मगासपेक्षा ना अगदी असं घट्ट झालंय आणि रंग सुद्धा ना थोडासा बदललेला आहे आणि हळूहळू ना यातलं बघा तूप असं निघायला लागलेलं आहे. अजूनही गॅस मध्यमच ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर आणखीन आपल्याला हे तूप चांगलं कढवून घ्यायचं आहे. आणखीन बघा जस जसं हे बेरीचा रंग डार्क होत जातो ना तस तसं तूप जास्तीचं सुटायला लागतं. बघा किती छान आपलं मस्त नितळ असं तूप तयार झाले. आता हा बेरीचा रंग बघा हलका असा चॉकलेटी आहे, पण यापेक्षा आपल्याला आणखीन गडद बेरीचा रंग हवा आहे. इतका बेरीचा रंग असताना बरेच जण काय करतात तर गॅस बंद करतात, तर तसं करू नका. असं केलं तर कालांतराने आपल्या तुपाला एक आंबूस वास येतो किंवा तूप खराब होतं. म्हणून बघा आपल्या चहा पावडरचा रंग कसा असतो अगदी तसा रंग होईपर्यंत हे ना तूप चांगलं कढवून घ्यायचं. असं केल्याने तूप अजिबात करपणार नाही. लहान आचेवर किंवा मध्यम आचेवर सतत हलवत असा रंग येईपर्यंत जर तुम्ही तूप कढवलं तर मात्र तूप असं मस्त खमंग आणि छान असं दाणेदार रवाळ असं तयार होतं. आता बघा मी तुम्हाला बेरी दाखवते, अगदी कमीत कमी अशी बेरी आली आहे, माझ्या पळीमध्ये सुद्धा येत नाही इतकी कमी ही बेरी आलेली आहे. साधारण अर्धा लिटरपेक्षा सुद्धा जास्त तूप आपलं तयार झालेलं आहे. साधारण पाऊण लिटर या प्रमाणामध्ये तूप तयार होतं आणि अगदी कमीत कमी बेरी आलेली आहे. आता मी गॅस बंद केलाय तरी सुद्धा तूप उकळण्याची प्रक्रिया बघा चालूच आहे. त्यामुळे या स्टेजला लगेच गॅस बंद करायचा, पातेलं गॅसवरून खाली उतरून ठेवलं तरीही चालेल. आणि मग त्यानंतर यामध्ये हे ना तुळशीची पानं घालायची किंवा खाऊचं पान घातलं तरीही चालेल, पण आमच्याकडे तुळशीची पानं घातली जातात की जेणेकरून हे तूप शुद्ध आणि सात्विक तयार होतं. कारण आपण बऱ्याचदा देवाला हे तूप वापरत असतो म्हणून आमच्याकडे तुळशीची पानं तुपामध्ये घातली जातात. तुपाचं टेम्परेचर इतकं जास्त आहे ना की ही पानं अगदी मस्त आपल्या चिवड्यामध्ये कढीपत्ता कसा कुरकुरीत होतो ना तशी ही तुळशीची पानं कुरकुरीत होतील. आता झाकण ठेवायचं आणि दोन तास हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. इथे आपलं जे तयार झालेलं ताक आहे ना ते सुद्धा अगदी मस्त असं आपल्या नेहमीच्या ताकापेक्षा सुद्धा छान क्रीमी टेक्स्चर असलेलं हे ताक तयार झाले, कारण हे साईचं ताक आहे. आणि बऱ्याचदा जो तुमचा प्रश्न असतो की कडसर लागतं, याची चव कडवट होते आणि फेकून दिलं जातं, पण हे या पद्धतीने केलं तर अजिबात कडसर ताक होणार नाही. आता साधारण बघा दोन तास झालेले आहे. दोन तासानंतर बघा काय मस्त नितळ आणि छान असं पिवळं धम्मक आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर बेरी सुद्धा अगदी कमी आलेली आहे. हे थोडंसं गरम आहे हे लक्षात ठेवा की थोडंसं हे तूप गरमच असायला हवं आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता तूप गाळण्यासाठी अशा दोन प्रकारच्या गाळण्या असतात, त्यापैकी जी बारीक गाळणी असते तीच शक्यतोवर घ्यायची, म्हणजे अजिबात ते तुपामध्ये काळे कण येत नाही. आणि ही अशी जाड असते ती गाळणी शक्यतोवर वापरू नका आणि प्लास्टिकची असते ती सुद्धा वापरू नका.
माझ्या साधारण या आठ वर्षापासून एकाच गाळणीने मी हे गाळतीये, तरी सुद्धा माझी गाळणी काळी झाली नाही. याचं कारण जर तुम्हाला हवं असेल, अशी काळी का झाली नाही गाळण्या एवढ्या आठ वर्ष सुद्धा इतक्या छान का राहिल्या आहेत, तर ते मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. आता हे सगळं तूप असं चांगलं गाळून घेतलेलं आहे. बघा, ही साधारण अर्धा लिटरची माझी बरणी आहे आणि त्यामध्ये पूर्ण अशी बरणी भरून तयार झालेलं आहे. आता हे तूप आपल्याला गरम असतानाच लगेच याला ना झाकण लावायचं आहे. हे तूप बऱ्यापैकी गरम आहे, लगेच झाकण लावलं की तूप तुमचं तुम्ही कुठल्याही पद्धतीने करा अगदी मस्त असं दाणेदार तयार होतं. आता जे शिल्लक राहिलेले तूप आहे ते माझं हे रोजचं तुपाचं भांडं आहे छोटं, त्यामध्ये गाळून घेणार आहोत. हे सुद्धा आहे ना साधारण बघा पाव लिटर इतकं साधारण तूप आहे, म्हणजे पाऊण लिटर एकंदर आपलं हे तूप तयार झालेलं आहे. सगळी बेरी सुद्धा बघा अगदी खूप जास्त प्रमाणात नाही, ही गाळणी सुद्धा पूर्णपणे भरली नाहीये, इतकी कमी ही बेरी आपली आलेली आहे. आणि ही सुद्धा अशी चांगली दाबून दाबून गाळून घ्यायची. थोडा वेळ हे असंच गाळणं जर या भांड्यावर ठेवलं तर सगळं जास्तीचं तूप सगळं निथळून खाली येतं. आता आणखीन एक महत्वाचं म्हणजे जी आपण तुळशीची पानं घातली होती ती सुद्धा ना अगदी कढीपत्ता कसा कुरकुरीत व्हावा तसं हे कुरकुरीत झाले, त्याच्यामुळे तूप खराब होण्याची अजिबात शक्यता नाहीये. छान असं आपलं हे तूप तयार झालेलं आहे. आता ही बेरी आहे ना, ही सुद्धा तुम्हाला जर का थालपीठ वगैरे बनवलं तर यामध्ये तुम्हाला ही बेरी घालता येईल. आणि बघा पातेल्याला सुद्धा आपण तळापासनं पातेल्या सारखं अधूनमधून पळीने ढवळत होतो, त्यामुळे तळाशी अजिबात बेरी चिकटली नाही आणि असं वाटत सुद्धा नाहीये की या पातेल्यामध्ये आपण तूप कढवलेलं आहे. या पातेल्यामध्ये तुम्ही आमटी वगैरे फोडणीला घातली तरीही चालेल. आता हे सुद्धा लगेच झाकून ठेवायचंच. आणि आता आपल्याला ना हे दोन्ही तूप एकदा का आपण गरम गरम असतानाच ना झाकली की मात्र मग पुन्हा ना सारखं त्याला हलवायला जायचं नाही किंवा झाकण उघडायचं नाही. जर तुम्ही सारखं उघडझाप केलं तर मात्र दाणेदार टेक्स्चर येणार नाही. आता मी तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी दाखवते, म्हणजे साधारण चोवीस तासानंतर दाखवते. बघा बरणीच्या कडेला ना सगळं असं दाणेदार टेक्स्चर तयार झाले आणि तळाशी सुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल तर तळाशी सुद्धा आहे ना भरपूर असं दाणेदार तूप तयार झाले. तर तळाशी मी जेव्हा ठेवलं तेव्हा ते लादीवर ठेवलं होतं, त्यामुळे लादी कशी असते आपली थंड असते आणि आतलं टेम्परेचर गरम असल्यामुळे हे बघा असं छान दाणेदार टेक्स्चर तयार झाले. त्याचप्रमाणे बाहेरचं वातावरण थंड असतं आणि बरणीच्या आतमध्ये उष्णता असते, अशामुळे याचे छोटे छोटे ना तुपाचे जेव्हा तूप नॉर्मल टेम्परेचरला येत जातं त्यावेळेस त्याचे ना छोटे छोटे असे दाणे तयार होतात. म्हणूनच तूप गरम असतानाच लगेच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही पद्धतीने जरी तूप तयार केलं तरी सुद्धा तुमचं तूप रवाळ आणि कणीदार तयार होईल. आता या छोट्या भांड्यातला सुद्धा बघा मी लगेच झाकून ठेवलं होतं आणि अजिबात हलवा हलव केली नाही किंवा सारखं भांडं उघडझाप केली नाही, तर बघा काय मस्त दाणेदार टेक्स्चरचं हे दुसरं तूप सुद्धा तयार झालेलं आहे.
तुम्हाला हे आजची तुपाची मी पद्धत जी सांगितली ती कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. या पद्धतीने तर जर तुम्ही तूप तयार केलं तर मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही तूप रोजच्या वापरासाठी घेता तेव्हा छोट्या भांड्यात ना असं काढून घ्यायचं, म्हणजे सगळं तूप खरकट होत नाही आणि खराब सुद्धा होत नाही. या पद्धतीने छोट्या भांड्यात घ्यायचं आणि मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही असं हे तूप साठवून ठेवू शकता. मी बरणीमध्ये साठवले, पण तुम्ही जरी स्टीलच्या भांड्यात ठेवलं ना तरी सुद्धा असं दाणेदार टेक्स्चर येईल. तुम्हाला ही आजची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.